लग्नाची बेडी या मालिकेच्या एकोणतीस एप्रिलच्या भागामध्ये राघव सांगत असतो, मी जरा बाहेर चाललेलो आहे, म्हणजे माझं काम आहे, पण त्यानंतर रात्री मी ज्या वेळेला येईन त्यावेळेला पार्टीला आपण भेटू, तुम्ही सगळी तयारी करून ठेवा. असं म्हणत राघव आपल्या ड्युटीला जातो. इकडे सगळेच जण आता राघवसाठी सरप्राईज देण्यास ठरवतात. त्यावेळेला रुक्मिणी म्हणते, खरं तर सांगू का, मी राघवला एक सरप्राईज देणार आहे. राजश्री म्हणते, हो मी पण राघवला सरप्राईज देणार आहे. यावरती रुक्मिणी म्हणते, काय राघवला काय सरप्राईज देणार आहेस तू? यावरती सिंधू म्हणते, आई ना म्हणजे राघवसाठी स्पीच तयार करतायत आणि ते पण इंग्लिशमध्ये, सगळ्यांच्या समोर आई राघवसाठी बोलणार आहेत. यावरती रुक्मिणी म्हणते, चांगलं आहे, म्हणजे हे सगळं चांगलं आहे, पण कसं आहे ना, प्रत्येकाला प्रत्येक गोष्टीमधलं काही येतं असं नसतं. म्हणजे कसं आहे ना, खूप छान स्वयंपाक करते राजश्री. मला काही राजश्री इतका छान स्वयंपाक येत नाही, पण मला चार लोकांच्यामध्ये वावरायची वावरायची सवय आहे, तसं राजश्रीला नाही जमत. त्यामुळे मला असं वाटतंय जर का तिला प्रयत्नच करायचा असेल ना तर तो प्रयत्न आपल्या घरात आधी करू दे. घरात प्रयत्न केल्यावरती मग तिला वाटलं की तिला कॉन्फिडन्स येतोय आणि मग तिने हा प्रयत्न बाहेर केला तरी पण चालेल. यावरती रत्नाकर म्हणतो, हो मला पण वहिनीचं म्हणणं पटतंय, म्हणजे कसं आहे ना, आधी तिला घरात प्रॅक्टिस करू दे, उगाच चार लोकांच्या समोर नको. सिंधू म्हणते, कसं आहे ना, चार लोकांच्यात बोलल्यावरतीच त्यांना ना कॉन्फिडन्स येईल आणि त्या कॉन्फिडन्सनी त्या बोलू शकतील, त्यामुळे मला वाटते त्यांना ना चार लोकांच्यातच बोलू दे. त्यावरती तिकडे मधू येते आणि काकू सांगतायत ना, त्या काहीतरी विचार करूनच सांगत असतील ना. सिंधू म्हणते, नाही, पण मला माहिती आहे की आई छानपैकी बोलतील आणि ते पण चार लोकांच्या समोरच बोलतील. सिंधूने खूप कॉन्फिडन्स दिलेला असतो. मग रत्नाकर म्हणतो, ठीक आहे, तुला जर वाटते ना की राजश्री बोलेल तर राजश्री ऑल the best, चांगली प्रॅक्टिस कर आणि छान बोल, असं म्हणत रत्नाकर राजश्रीला एनकरेज करत असतो आणि आता बोलण्यासाठी परवानगी देतो. पण तरीसुद्धा आता हे दोघं जण असं बोलल्यामुळे राजश्री थोडीशी गडबडते आणि म्हणते, सिंधू मला असं वाटते मी मराठीत बोलते, म्हणजे या वेळेला मराठीत बोलते, नंतर सिंधू म्हणते, नाही मला तुमचं म्हणणं पटतच नाही, याच वेळेला इंग्लिशमध्ये ते पण सगळ्यांच्या समोर बोलायचं, त्यानेच तुमचा कॉन्फिडन्स वाढेल, असं म्हणत सिंधू आपल्या हट्टाला पेटलेली असते. इकडे मधू विचार करते, या सिंधूचं जरा जास्तच चाललंय, नाही नाही हिला अद्दल तर घडवायलाच पाहिजे. राघवने साडी आणले ना हिच्यासाठी, या साडीची मी कशी वाट लावते तेच बघा. फायनली आता इकडे रत्नाकरने परवानगी दिलेली असते आणि सगळेजण आता राजश्रीचा स्पीच ऐकण्यासाठी उत्सुक असतात. तोपर्यंत मधू आता सिंधूच्या रूममध्ये येते. कुठे आहे साडी, कुठे आहे साडी असा विचार करत ती विचार करते, दरवेळेला दरवेळेला माझा डाव फ्लॉप होत असतो, असा विचार करत ती आता तिकडे ठेवलेली साडी आपल्या हातात घेते. तोपर्यंत राघव म्हणत असतो रिषभला, काय करतोयस तू? त्यावरती रिषभ म्हणतो, मला सिंधू वहिनीला ह्या गोष्टी द्यायला जायच्या आहेत. राघव म्हणतो, तू नको देऊस, मी देतो. यावरती रिषभ म्हणतो, अच्छा म्हणजे वहिनीला भेटण्यासाठी बहाणे का, राघव थोडासा रागवतो आणि म्हणतो मला माझ्या बायकोला भेटायला बहाणा कशाला पाहिजे रे, आणि तू लहान आहेस आणि मला बोलतोस का? रिषभ म्हणतो सॉरी दादा. यावरती राघव म्हणतो नाही रे, थट्टा मस्करी करतोय मी तुझी, चल आपण दोघं जाऊया. तोपर्यंत मधू आता सिंधूच्या रूममध्ये येते. तिथे राघवनी साडी ठेवलेली असते. साडीमध्ये एक चिठ्ठी असते की सिंधू, जर तुला माझ्या प्रेमाचा स्वीकार असेल तर तू ही मी दिलेली गुलाबी रंगाची माझ्या आवडीच्या रंगाची साडी नेसून समोर येशील, मग मी समजेन की तू माझ्या प्रेमाचा स्वीकार केलेला आहेस तो. अशी चिठ्ठी आता मधू ती चिठ्ठी लपवून ठेवते आणि ही साडी सिंधू नेसणार काय असं म्हणत त्या साडीला कापायला लागते. साडी कापून होते न होते तोपर्यंत तिकडे आता राघव आणि रिषभ येत असतात. दोघं जण आता सिंधूच्या रूममध्ये सामान ठेवण्यासाठी येत असताना मात्र आता राणी गडबडते, ती बराच वेळ उभीच असते. मग मात्र आता पटकन बसणं शक्य नसतं. मग ती आता बेडला हात धरते, राघव राघव मला सावर, राघव सावर, मी पडत आहे. राघव तिकडे येतो आणि मधूला धरतो. मधू मधू तू इकडे कशी काय आलीस, बस बरं इथे, असं म्हणत तो मधूला व्हीलचेअरवरती बसवतो. आणि मी आत्ता आलो तेव्हा तू इकडे उभी कशी काय होतीस, इथे उभी कशी काय राहिलीस, काय झालं नक्की, असं म्हणत तो मधूला प्रश्नावरती प्रश्न विचारतो. मधू म्हणते काही नाही, मी प्रयत्न करत होते की मला इथे उभं राहता येते की नाही आणि तेच पाहण्यासाठी मी इथे आले, पण बघ ना राघव माझी अवस्था कशी झाली, मी धड उभं राहू शकत नाही, धड काही करू शकत नाही, मला ना आता कंटाळा आलाय. म्हणजे असं किती दिवस मी दुसऱ्यांच्या ह्याच्या आधारावरती जगणार आहे, आता मला दुसऱ्यांच्या आधारावरती जगायचंच नाहीये. मला ना एकतर मरण पत्करू दे किंवा मला माझ्या पायावरती देवाने उभं करू दे, आता या सगळ्याचा खूप खूप कंटाळा आलेला आहे, असं म्हणत नाटकी आता मधूची नाटकं मात्र काही संपत नसतात. त्यावरती राघव म्हणतो मला खात्री आहे मधू की एक ना एक दिवस तू नक्की चालशील, स्वतःच्या पायावरती तू नक्की चालशील. मधू म्हणते खरंच राघव तुला विश्वास आहे का, नाहीतर माझी तर आशा पूर्ण संपलेली आहे, मला तर काही कळतच नाहीये की खरंच मी माझ्या पायावरती उभी राहीन की नाही. यावरती राघव म्हणतो तू काळजी करू नकोस, तू तुझ्या पायावरती नक्की उभी राहशील, सिंधू तुझे उपचार करते की नाही सगळं काही ठीक होईल, असं म्हणत तो मधूला समजवत असतो. मधूची मात्र ॲक्टिंग चालू असते. आणि त्याच वेळेला रिषभ म्हणतो दादा मी हे ना सिंधू वहिनीच्या रूममध्ये ठेवून येतो. तोपर्यंत रिषभ गेल्यावरती इकडे आता रिषभला ॲक्च्युली बोलवणं पाठवलेलं असतं ऋतुराजनी. तो विचार करतो अजून का नाही रिषभ आला. रिषभ आल्यावरती ऋतुराज म्हणतो अरे तुला किती वेळा बोलवलं मी, तुला माहिती आहे का आपल्याला एक नवीन फ्रँचायझी काढायची आहे, म्हणजे आपल्याला एका वेगळ्या ज्वेलर्सकडून ऑफर आलेली आहे आणि त्यासाठी आपल्याला ती फ्रँचायझी उघडायची आहे. म्हणजे कसं आहे ना आपण या सगळ्यामध्ये नवीन एक फ्रँचायझी उभी करूया. यावरती आता रिषभ म्हणतो पण आपल्या तर नवीन इतक्या आहेत ना शाखा, हे का घ्यायचं. ऋतुराज म्हणतो कसं आहे ना तू नवीन नवीन सगळं हँडल करतोयस, त्यामुळे या सगळ्यामध्ये तू अजून झेप घ्यावी असं मला वाटतंय. त्यावरती रेश्मा म्हणते, बघ ना रिषभ कसं आहे ते, आपलं स्वतःचं असं काहीतरी असलं पाहिजे, म्हणजे घरात तू एकटा कमवतोस, म्हणजे रिषभ एकटा पेढ्या सांभाळतो, पण फायदा फायदा मात्र त्याचा सगळेच जण घेतात. मला तर आता काही कळतच नाही आहे की रिषभचा सगळे उपयोग करून का घेत आहेत बरं, असं म्हणत रेश्मा आता मुद्दाम रिषभला चिडवत असते की तुझा सगळे वापर करतायत वहिनी, म्हणजे काकू तुझा वापर करून घेत आहेत. ऋतुराज म्हणतो नाही नाही तशी काही वहिनी इतकी वाईट नाही आहे. त्यावरती रेश्मा म्हणते तू विचार कर, नवीन फ्रँचायझी घेतलीस ना तर आपलंच काम चांगलं होईल. यावरती रिषभ म्हणतो ठीक आहे मी विचार करतो, पण आत्ता नाही, दादाची पार्टी आहे ना नंतर जाईन. रेश्मा म्हणते तू हेच करत बस, दुसऱ्यांच्या पार्ट्या दुसऱ्यांचं हे हेच सगळं तू हँडल कर, पण तुझं स्वतः स्वतःच जेव्हा येतं ना तेव्हा मात्र तुला कोणी कुत्रा विचारत नाही. काकू तर जाता येता तुझा असा असा अपमान करत असतात, पण तुला तुला त्याचं काही पडलेलंच नाही आहे ना, तुला फक्त आणि फक्त दादा आणि दादाच्या पुढे मागे करणं इतकंच येतं, असं म्हणत रेश्मा त्याला चिडवत असते. तोपर्यंत इकडे आता राजश्री किचनमध्ये काहीतरी तयारी करत असते, म्हणजे येणाऱ्या पार्टीची तयारी. तर सिंधू म्हणते आपण कॅटरसला बोलवले ना, मग कॅटरसला बोलवल्यावरती तो सगळं करेल, तुम्ही उगाच स्वतःला त्रास करून घेऊ नका बरं, तुम्ही हे स्पीच पाठ करा. राजश्री म्हणते नको गं सिंधू, मला खूप भीती वाटते, म्हणजे मी हे स्पीच नाही करू शकत, मी मराठीत बोलू का, पुढल्या वेळेला इंग्लिशमध्ये बोलेल. पण सिंधू हट्टाला पेटलेली असते की आई तुम्हाला आत्ताच्या आत्ता बोलायला पाहिजे, हे सगळं सगळं तुम्ही बोलून घ्या. आता सिंधूने त्याला मराठीमधून इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करून दिलेलं असतं. मधू हे सगळं बघते आणि तिला हे काही बघवत नाही, याच्यामध्ये काहीतरी विघ्न आणण्याचं ती काम करत असते. तोपर्यंत राघवने सिंधूचा फोटो हातात घेतलेला असतो आणि सिंधू आज माझ्या मनातली गोष्ट काहीही करून मला तुला सांगायचीच आहे, काहीही झालं तरीसुद्धा मी तुला ही गोष्ट सांगितल्याशिवाय गप्प बसणार नाही. सिंधू खरं सांगू का तर माझं तुझ्यावरती खूप प्रेम आहे. आज ज्या वेळेला तू गुलाबी साडी नेसून येशील ना त्यावेळेला तुझं माझ्यावरती प्रेम आहे की नाही हे प्रेम सिद्ध होईल आणि ते प्रेम आज सिद्ध करण्याची वेळ आलेली आहे. सिंधू माझ्या प्रेमाचा अवमान करू नको, ती साडी नेसून माझ्यासमोर ये. मला माहिती आहे ज्या क्षणाला मी तुला पाहिलं ना त्या क्षणापासून मी तुझ्या प्रेमात पडलोय आणि मला माहिती आहे तू पण माझ्या प्रेमात आहेस, पण घडलेल्या सिच्युएशनमुळे तू गोष्टी कबूल करत नाहीयेस, तू मनातलं प्रेम व्यक्त करत नाहीयेस, पण आज आज ही साडी नेसून तू माझ्या मनातलं प्रेम व्यक्त करशील ना, आणि तू साडी नाही नेसलीस तर, असं म्हणत राघवल्या मनातल्या मनात चिंता येत असतात. त्याच वेळेला समोरून सिंधू गुलाबी साडी नेसून येते आणि राघव राघव काय आहे हे, म्हणजे गुलाबी साडी नेसायला तुम्ही का सांगितली होती? राघव म्हणतो तू नेसलीस साडी? खरंच सिंधू ही साडीत तुला बघून मला इतका इतका आनंद झालाय म्हणून सांगू ना, सिंधू या साडीत तू खूप गोड दिसते आहेस. माझ्या मनातली गोष्ट तर तुला कळालेली आहे, पण तुझ्या मनातली गोष्ट मा तुझ्या ओठातून मला ऐकायची आहे, बोल ना सिंधू. असं म्हणत राघव सिंधूला तिच्या मनातील गोष्ट सांगण्यासाठी सांगत असतो. आणि आता दोघंजण एकमेकांचा हात हाती घेतात. सिंधू म्हणते, माझ्या मनातली गोष्ट तुम्हाला सांगायला तुम्ही कुठे अजून तुमच्या मनातली गोष्ट मला सांगितलेली आहेत. यावरती राघव म्हणतो, काय माझ्या मनातली गोष्ट तुला अजून कळली नाही? सिंधू, माझं तुझ्यावरती मना मनापासून प्रेम आहे आणि त्यामुळे तू तुझ्या मनातलं प्रेम व्यक्त कर, असं म्हणत दोघंजण एकमेकांबरोबर प्रेम व्यक्त करत असतात. आणि फायनली आता मात्र राघवचा पार्टी असते, म्हणजे राघवच्या राघवला प्रमोशन मिळालेली पार्टी असते आणि त्या पार्टीमध्ये रुक्मिणी छानपैकी आता स्पीच द्यायला उभी राहते. रुक्मिणी जेव्हा स्पीच देण्यासाठी उभी राहते, अचानकपणे रुक्मिणी छान इंग्लिश बोलायला लागते, पण बोलता बोलता अचानकपणे रुक्मिणी एका जागेवरती अडकते. म्हणजे राहू रा-, इकडे राघवची कुठे पोस्टिंग झाली होती त्या पोस्टिंग जिथे झाली होती त्या नावावरती रुक्मिणी अडकते आणि राघव पोस्टेड इन इन बेलकिम बेलकिम असं ते वेगळंच काहीतरी बोलायला लागते. राघवला मात्र हे सगळं आवडत असतं, म्हणजे आईने प्रयत्न तर केला पण घरातील सगळ्यांना ते इन्सल्टिंग वाटतं. आणि रुक राजश्रीचं एका ठिकाणी थांबणं याच्यावरती राघवचे सगळे आलेले फ्रेंड्स हसायला लागतात. आणि आता सिंधूला खूप वाईट वाटतं, म्हणजे इतकी तयारी करून सुद्धा काहीतरी त्या कागदात गडबड असते, म्हणजे ह्या कागदामध्ये गडबड करण्यासाठी मधुनेच काहीतरी कारस्थान केलेलं असतं. आणि आता रुक्मिणी रडायला लागते. रुक्मिणी थांबते, मधु कुत्सितपणे हसत असते, कशी या सगळ्याची फजिती केली. आता रुक्मिणी हे सगळं पाहत असते, राजश्री मात्र आता हार मानते. सिंधू तिच्या जवळ येते. नंतर ही पार्टी उरकल्यावर ती रत्नाकर खूप चिडतो आणि काही काही गरज नाहीये या सगळ्यामध्ये हे स्पीच वगैरे द्यायची, समजलं, काही गरज नाहीये पुढे शिकायची, झाला तेवढा तमाशा खूप झाला, चार लोकांच्यात बोलू नको बोलू नको असं म्हणत असताना चार लोकांच्यातच बोलायला गेलीस ना, बाद झालं, काही शिकायची गरज नाहीये असं म्हणत रत्नाकरने खूप मोठा आवाज वाढवलेला असतो. आणि राघवला हे वाईट वाटतं. या सगळ्यामधून सुद्धा राघव आणि सिंधू रुक्मिणीला बाहेर काढून पुढे शिकण्यासाठी एनकरेज करू शकतील का, की पुन्हा एकदा रुक्मिणी रत्नाकर यांच्याच घोळामध्ये येत राजश्री पुन्हा एकदा रामरगाड्यात अडकत आपलं स्वप्न पूर्ण करण्याचं राहून ठेवणार का, हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.